नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत गहू पिकातील पाणी व्यवस्थापन. मित्रांनो, गहू पिकातून चांगले उत्पादन घ्यायचे आहे पण पाण्याची सोय कमी आहे तर योग्य पाणी व्यवस्थापन खूप गरजेचे आहे. कधी, किती आणि कसं पाणी द्यावे हे न समजल्यास उत्पादनात मोठा फरक पडतो. चला तर पाहूया गहू पिकासाठी पाणी व्यवस्थापनाची योग्य पद्धत. गहू पिकासाठी मध्यम ते काळी आणि पाणी धरून ठेवणारी पण निचरा होणारी माती सर्वोत्तम असते. खूप ओलावा किंवा पाणी साचल्यास मुळावर बुरशीजन्य रोग होतात, त्यामुळे निचरा असलेली शेती निवडावी. गहू पेरणीनंतर पहिले पाणी हे सर्वात महत्त्वाचे असते. पेरणीनंतर साधारण वीस ते पंचवीस दिवसांनी पहिले पाणी द्यावे. याचवेळी झाडांची मूळ घट्ट धरतात आणि वाढ सुरू होते. पहिले पाणी उशिरा दिल्यास उत्पादनावर परिणाम होतो. गहू पिकाला एकूण चार ते पाच पाणी देणं पुरेसे असते, पण त्याची वेळ योग्य असावी. पहिले पाणी पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी मुकुटमुळे वाढीच्या अवस्थेमध्ये द्यावी. दुसरे पाणी चाळीस ते पंचेचाळीस दिवसांनी काडी धरण्याच्या अवस्थेत, तिसरे पाणी साठ ते पासष्ट दिवसांनी फुलोरा अवस्थेत, चौथे पाणी ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसांनी दाणे दुधाळ किंवा चीक अवस्थेत असताना द्यावे. पाचवे पाणी शंभर ते एकशे पाच दिवसांनी दाण्याचा आकार आणि वजन वाढवण्यासाठी पाचवे पाणी द्यावे. लक्षात ठेवा, शेवटचे पाणी म्हणजे अंतिम पाणी फार महत्त्वाचे असते. ते योग्य वेळेत दिले नाही तर दाण्याचा आकार आणि वजन कमी होतो. जर आपल्याकडे कमी पाणी असल्यास खालीलप्रमाणे नियोजन करू शकतो. एकच पाणी देण्याची सोय असेल तर पेरणीनंतर चाळीस ते बेचाळीस दिवसांनी देणे. दोन पाणी देण्याची सोय असेल तर पहिलं पाणी पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी, दुसरा पाणी पेरणीनंतर चाळीस ते बेचाळीस दिवसांनी, तीन पाणी देण्याची सोय असेल तर पहिलं पाणी पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी, दुसरं पाणी पेरणीनंतर चाळीस ते बेचाळीस दिवसांनी आणि तिसरा पाणी पेरणीनंतर साठ ते पासष्ट दिवसांनी देऊ शकतो. पाणी देताना काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. पिकाच्या वाढीच्या टप्प्यानुसार पाणी कमी जास्त ठेवा. जास्त पाणी देऊन पाणी साचू देऊ नका, नाहीतर झाडांची मुळे कुजतात. तर मित्रांनो, गहू पिकात योग्य वेळी योग्य प्रमाणात पाणी दिलं तर दाणे भरगच्च होतात, उत्पादन वाढतात आणि नफा देखील दुप्पट होतो. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक माहितीसाठी FarmTechRahul चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.